प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात सुरेशभाऊ खाडे यांनी पुन्हा एकदा विजयाचा चौकार मारला. मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये मोठे मताधिक्य यावेळी सुरेशभाऊ खाडे यांना मिळाल्याचे दिसून आले. मिरज तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष दिनकर भोसले यांच्या खंडेराजुरी या गावामध्येही सुरेशभाऊ खाडे यांना मोठे मताधिक्य मिळाल्याचं दिसून आलं. एकीकडे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भास्कर शिंदे तर दुसरीकडे भाजपचे तालुकाध्यक्ष दिनकर भोसलेही अटीतटीची लढत खंडेराजुरी गावात दिसून आली. दोन्ही तालुकाध्यक्ष एकाच गावातून असल्याने यामधून नेमके कोण मताधिक्य घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर विधानसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. विकासाच्या मुद्द्यावर हे मताधिक्य सुरेशभाऊ खाडे यांना मिळाले असल्याचे यावेळी तालुकाध्यक्ष दिनकर भोसले यांनी सांगितले. कितीही विरोधक एकवटले तरी जनता सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी असल्याचे जनतेतून दाखवून दिलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी खंडेराजुरी या गावातून सातशे सहासष्ट मतांचे मताधिक्य सुरेशभाऊ खाडे यांना मिळाले.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे एक्क्याऐंशी मिरज मतदारसंघामध्ये गेली सातत्यानं भाऊ तीन वेळेला निवडून आलेले होते. या वेळेला काही मंडळींनी काही मंडळींच्या मनामध्ये भाऊ येऊ नयेत किंवा खंडेराजुरीमध्ये लीड जास्त जाऊ नये, स्वतःच्या हव्यासापोटी म्हणा किंवा स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी काही लोकांनी प- पणाला लावले होतं. परंतु शिवांनासारखी माणसं, महावीरांना कागवडे साहेब, आपले आबासाहेब चव्हाण, अतिशय काय म्हणायचं त्याला की संकटाच्या काळी जसं धावून येतात तशी ह्या मंडळींनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिरिरीनं भाग घेऊन जनतेला भाऊंच्या कामाचा विकासाचा सर्व सांगून जनतेला पटवून दिलं की भाऊंचा सारखा माणूस कोण नाही. आणि जनतेनं सुद्धा भरभरून मतं या गावात दिलेली आहेत. त्यामुळं आणि आपण सर्व कार्यकर्त्यांनी गेली दहा बारा दिवस सातत्यानं लोकांच्या परत पर्यंत जाऊन आपली भूमिका चांगल्या पद्धतीनं पटवून दिली. त्यामुळं लोकांनी सुद्धा सहकार्य केलं आणि चांगल्या फरकानं भाऊ निवडून आलेले आहेत. आणि इथून पुढे सुद्धा आपण सर्वजण एकत्र राहून या गावचा विकास करूया, भाऊंच्या पाठीशी राहून. मी वारंवार म्हणत होतो की गावची ही निवडणूक नव्हे, पण ही निवडणूक आहे आपल्या गावच्या विकासासाठी. म्हणून सर्वांना, सर्वच नेते मंडळीला मी विनंती करत होतो की आपण सर्वजण मिळून या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये भाऊंच्या पाठीशी राहू राहूया. पण काही लोकांनी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी पणाला लावलं होतं, त्यांचा बिमोड इथून पुढच्या काळात सुद्धा होणार, आता सुद्धा झालेला आहे. हे त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे की विकासाच्या आडवं आल्यावर काय होतंय या गावच्या जनतेनं चांगल्या पद्धतीनं दाखवलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं जो आजचा विजय आहे तो ब्रह्मदांच्या अर्पण करूया आणि विकासाच्या पाठीमागे इथून पुढे आपण सर्वजण राहूया आणि आजचा कार्यक्रम.